पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरण. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं दारूच्या नशेत अलिशान पोर्शे कार चालवली. भरधाव वेगातील या कारनं दुचाकीला धडक दिली आणि यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. पुण्यातील कल्याणीनगर परिसरात घडलेली ही घटना देशभरात गाजली. या घटनेनंतर संपूर्ण व्यवस्थाच उघडी पडली होती. सुरुवातीला पोलिसांनी गुन्हा दाखल करताना हलगर्जीपणा केला. त्यानंतर हॉस्पिटल प्रशासनानंही पैशाच्या मोहाला बळी पडून अल्पवयीन कार चालकाला वाचवण्याचे प्रयत्न केले. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. Sassoon रुग्णालयातील Dr Ajay Taware आणि Dr Shrihari Halnor यांना अटकही करण्यात आली होती आणि त्यानंतर आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने या दोघांवर मोठी कारवाई केली आहे. या दोघांचाही वैद्यकीय परवाना रद्द करण्यात आलाय. या प्रकरणातील अल्पवयीन कार चालकाला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी वैद्यकीय तपासणीसाठी त्याला Sassoon रुग्णालयात आणलं होतं. मात्र या अल्पवयीन कार चालकाच्या रक्तात अल्कोहोलचे अंश सापडू नये यासाठी गर्भश्रीमंत असलेल्या बांधकाम व्यावसायिकानं Sassoon रुग्णालयातील डॉक्टरांनाच मॅनेज केलं होतं. Dr Ajay Taware, Dr Shrihari Halnor यांनी अल्पवयीन कार चालकाच्या रक्तात अल्कोहोल आढळलंच नसल्याचा अहवाल दिला होता. मात्र या प्रकरणात काहीतरी काळबेरं असल्याची शक्यता पोलिसांनाही वाटली. त्यामुळे पोलिसांनी कुणाला काहीही न सांगता दुसऱ्यांदा मुलाच्या रक्ताचे नमुने घेतले. तसंच मुलाच्या वडिलांच्या रक्ताचे नमुने घेऊन तिन्ही नमुन्यांची DNA taste करायला सांगितली आणि त्यानंतर Sassoon रुग्णालयातील या डॉक्टरांचं बिंग फुटलं होतं. त्यानंतर झालेल्या तपासात फॉरेन्सिक विभागाचा प्रमुख Dr Ajay Taware, Dr Shrihari Halnor आणि शवविच्छेदन विभागातील शिपाई अतुल घटकामे यांचा यात रोल असल्याचं निष्पन्न झालं. यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार झाल्याचंही दिसून आलं. मागील अनेक महिन्यांपासून हे दोघंही तुरुंगात आहे. दरम्यान या दोन्ही डॉक्टरांचा वैद्यकीय परवाना रद्द करण्यात यावा यासाठी मागील अनेक महिन्यांपासून पुणे पोलीस पाठपुरावा करत होते. त्यानंतर सोमवारी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने याबाबत निर्णय घेतलाय. Dr Ajay Taware आणि डॉक्टर हळनोर या दोघांचेही वैद्यकीय परवाने रद्द केलेत. म्हणजे या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत या दोघांनाही वैद्यकीय सेवा देता येणार नाही. पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय विभागानं दिलेल्या अहवालानुसार चौकशी केल्यानंतरच त्यांना वैद्यकीय परवाना रद्द केला असल्याचं महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे प्रशासक डॉक्टर विंगी रुगवानी यांनी सांगितलंय. आता काय होतं हे पोर्शे अपघात प्रकरण, त्यावर एक नजर टाकूया. पुण्यातील कल्याणी नगर परिसरामध्ये 19 मे 2024च्या मध्यरात्री हे प्रकरण घडलं. पबमध्ये पार्टी करून जात असताना अल्पवयीन मुलानं भरधाव वेगात अलिशान पोर्शे कार चालवली आणि या कारनं दुचाकीला धडक दिल्यानं दुचाकीवरील तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघातानंतर नाट्यमय घडामोडीनं संपूर्ण पुणे शहर हादरून गेलं होतं. आरोपी कार चालक हा पुणे शहरातील गर्भश्रीमंत बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांचा मुलगा असल्याचं समोर आलं होतं. यातील अल्पवयीन कार चालकाला वाचवण्यासाठी राजकीय हस्तक्षेप आणि आर्थिक बळाचा वापर झाल्याचाही आरोप करण्यात आले होते. यानंतर यामध्ये पोलीस, वैद्यकीय आणि इतर यंत्रणांचा समावेश असल्याचंही निष्पन्न झालं होतं. या प्रकरणामध्ये अल्पवयीन कार चालकाचे आई वडील विशाल अग्रवाल, शिवानी अग्रवाल यांच्यासह एकूण 10 जणांना अटक करण्यात आली आहे आणि मागील 10 महिन्यांपासून ते तुरुंगात आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, lokmat.com.